नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये कॉलेजमध्ये शिकवण्यासाठी पदभरती जाहिरात आणि इतर पदांची जाहिरात पाहणार आहोत. संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी, अमरावती. नंबर आणि डेट दिली आहे 30/9/2025. वॉन्टेड पाहिजेत for the session 2025-2026. Address दिला आहे यशवंतराव चव्हाण आर्ट्स अँड सायन्स महाविद्यालय, मंगरुळपीर, district Washim. Applications are invited for the appointment of candidates for teaching in the college on clock hour basis, CHB, as under vacancies in grant in aid courses oblique programs as per regulation number दिला आहे आणि डेट दिली आहे 17/10/2022. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या महाविद्यालयामध्ये अर्ज मागवण्यात येत आहे. कॉलेजमध्ये शिकवण्याकरता क्लॉक ओव्हर बेसिस तत्वावर किंवा CHB तत्वावर या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. अनुदानित कोर्सेसकरिता या ठिकाणी या जागा भरण्यात येत आहे किंवा प्रोग्राम्सकरिता या दिलेल्या जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. Serial number 1, subject oblique course, subject English, इंग्रजी विषयाची जागा. Total number of contributory post एक जागा भरण्यात येत आहे इंग्रजी या विषयाची. सिरियल नंबर 2, विषय होम इकॉनॉमिक्स, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number 3, subject chemistry, रसायनशास्त्र, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. सिरियल नंबर 4, विषय फिजिक्स, भौतिकशास्त्र, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. सिरियल नंबर 5, विषय सब्जेक्ट बॉटनी, वनस्पतीशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number 6, subject zoology, विषय प्राणीशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. जाहिरातीविषयी अधिक माहिती या पेजवर दिली आहे. एलिजिबिलिटी, शैक्षणिक पात्रता, रेम्युनरेशन, मानधन, तसेच मुलाखतीचे ठिकाण, मुलाखतीचा दिनांक आणि मुलाखतीचा वेळ या ठिकाणी दिला आहे. आणि अधिक माहितीकरता प्रिन्सिपल, प्राचार्य सरांचा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9890070039. जाहिरात क्रमांक 2, कृष्णा education societies, Rajaram Bapu Patil Military School and Sports Academy and Junior College, Raje Bageshwar Nagar, Islampur, taluka Walwa, district Sangli. मित्रांनो, ही जाहिरात सांगली जिल्ह्यातील आहे. Recruitment of teaching and non teaching staff, academic year 2026 to 2027. शैक्षणिक सत्र 2026 ते 2027 करिता टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफकरिता भरती करण्यात येत आहे. पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. वॉन्टेड पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील. नंबर 1, सब्जेक्ट किंवा पदाचे नाव principal CBSE, number of post एक जागा भरण्यात येत आहे प्रिन्सिपल या पदाची CBSEकरिता. क्वालिफिकेशन MA किंवा MSc B.Ed, MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed. Required experience, या पदाचा अनुभव आवश्यक आहे प्रिन्सिपल 5 वर्षाचा, 5 years. Monthly salary 60,000 to 80,000. त्यानंतर आहे serial number 2, पदाचे नाव प्रिन्सिपल सेमी इंग्लिशकरिता प्रिन्सिपल या पदाची जागा भरण्यात येत आहे. एक जागा. क्वालिफिकेशन MA किंवा MSc B.Ed, MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed. Required experience 5 years. Monthly salary 40,000 ते 60,000 इतके वेतन मिळणार आहे अनुक्रमांक दोन या पदासाठी. त्यानंतर अनुक्रमांक तीन, सब्जेक्ट इंग्लिश ऑब्लिक मराठी ऑब्लिक हिंदी, तीन विषय दिले आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MA B.Ed. Required experience 5 years. Monthly salary मिळणार आहे 25,000 ते 30,000. त्यानंतर सिरियल नंबर फोर, विषय मॅथमॅटिक्स, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन MSc B.Ed, 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मंथली सॅलरी 30,000 ते 40,000 मॅथमॅटिक्स या पदासाठी. त्यानंतर serial number five, subject physics, भौतिकशास्त्र, दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, 5 वर्षाचा अनुभव, सॅलरी 30 ते 40 हजार रुपये. त्यानंतर serial number six, subject chemistry, रसायनशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, क्वालिफिकेशन MSc B.Ed, 5 वर्षाचा अनुभव आवश्यक, सॅलरी 30,000 ते 40,000. त्यानंतर serial number seven, subject history oblique geography, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, क्वालिफिकेशन MA B.Ed, 5 वर्षाचा अनुभव, मंथली सॅलरी 20,000 ते 25,000. त्यानंतर सिरियल नंबर एट, सब्जेक्ट, विषय कॉम्प्युटर सायन्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BCA किंवा MCA किंवा BSc किंवा MSc, 5 वर्षाचा अनुभव आवश्यक. मंथली सॅलरी 20,000 रुपये ते 25,000 रुपये सॅलरी कॉम्प्युटर सायन्स या विषयाकरिता या ठिकाणी मिळणार आहे. Serial number nine, subject French, German, Japanese, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता diploma oblique degree and certified teacher, 5 वर्षाचा अनुभव आवश्यक. मंथली सॅलरी 20,000 ते 25,000. त्यानंतर सिरियल नंबर 10, पदाचे नाव रेसिडेन्शियल कोचेस फॉर, खेळाचे नाव दिले आहे बॉक्सिंग, आर्चरी, रायफल शूटिंग, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता national player oblique certified coach, BPEd, MPEd, NIS one year, 3 वर्षाचा अनुभव आवश्यक. मंथली सॅलरी 20,000 ते 25,000. त्यानंतर सिरियल नंबर 11, पदाचे नाव रेसिडेन्शियल ॲथलेटिक्स कोच, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता national player and NIS 2 years required, अनुभव 3 वर्षाचा आवश्यक आहे. मंथली सॅलरी 25,000 ते 30,000. त्यानंतर सिरियल नंबर 12, पदाचे नाव residential ex serviceman for hostel, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता किंवा अनुभव ex serviceman, salary, monthly salary 20,000 ते 25,000. त्यानंतर सिरियल नंबर 13, पदाचे नाव clerk oblique accountant, only male can apply.
Clerk oblique accountant या पदाची जागा भरण्यात येत आहे. केवळ पुरुष पुरुष या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M.Com oblique GDC and A, English, Marathi typing required, 5 वर्षाचा अनुभव, मंथली सॅलरी 20,000 ते 25,000. त्यानंतर सिरियल नंबर 14, 14, पदाचे नाव स्कूल बस ड्रायव्हर. एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 12th pass, preference to heavy licence with badge, 5 वर्षाचा अनुभव, मंथली सॅलरी 15,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर सिरियल नंबर 15, पदाचे नाव प्यून ऑब्लिक डाल, एकूण, सॉरी, दल, एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 10th pass, 3 years experience, मानधन 12,000 रुपये मिळणार आहे प्यून किंवा दल या पदासाठी. त्यानंतर आहे सिरियल नंबर 16, पदाचे नाव मेस ऑब्लिक कोच हेल्पर. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 10th pass, 3 वर्षाचा अनुभव, सॅलरी, मंथली सॅलरी या ठिकाणी 12,000 रुपये सॅलरी मिळणार आहे. जाहिरातीविषयी अधिक माहिती या पेजवर दिली आहे. जाहिरात क्रमांक 3, रामप्रसाद D Patil engineers and contractors, वास्तुकला कन्स्ट्रक्शन पाहिजेत. या ठिकाणी मित्रांनो, खालील जागा भरण्यात येत आहे. सिनियर इंजिनियर, पदाचे नाव सिनियर इंजिनियर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BE civil oblique diploma civil, अनुभव 3 वर्ष. त्यानंतर आहे पदाचे नाव ज्युनियर इंजिनियर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BE civil किंवा डिप्लोमा सिव्हिल, अनुभव एक वर्ष. त्यानंतर आहे पदाचे नाव क्लार्क टायपिस्ट, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MSc IT, ladies, महिलामधून ही जागा भरण्यात येत आहे. अनुभव एक वर्ष. ॲड्रेस दिला आहे, पत्ता plot number 103, golden shower apartment, Sangli नाका, इचलकरंजी. व्हॉट्सअप भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9850553731. मुलाखतीचा दिनांक दिला आहे 17/10/2025, म्हणजे 17 ऑक्टोबर 2025. मुलाखतीची वेळ दिली आहे सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत. मुलाखतीची वेळ 11 वाजेपासून 4 वाजेपर्यंत. जाहिरात क्रमांक 4, गुरु आउटडोअर्स, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. पदाचे नाव कंटेंट क्रिएटर, वन पोस्ट, एक जागा भरण्यात येत आहे. Age limit 25+ above, 25 वर्षाच्या वर उमेदवाराचे वय असणे आवश्यक आहे. कंटेंट क्रिएटर या पदासाठी एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर पदाचे नाव व्हिडिओग्राफर, वन पोस्ट. व्हिडिओग्राफर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. एज लिमिट, वयोमर्यादा 25+ above, 25 वर्षापेक्षा अधिक वय असणे आवश्यक आहे व्हिडिओग्राफर या पदासाठी सुद्धा. त्यानंतर आहे पदाचे नाव HR, one post, age limit 25 to 35 years. HR या पदासाठी वयोमर्यादा आहे 25 वर्षापासून 35 वर्षापर्यंत. त्यानंतर आहे पदाचे नाव ज्युनियर अकाउंटंट, वन पोस्ट, एक जागा भरण्यात येत आहे. Age limit 25 years to 30 years. त्यानंतर आहे पदाचे नाव फ्लोअर इन्चार्ज, फाईव्ह पोस्ट, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. Age limit 25 years to 35 years. Information, सूचना, interview and job location. Guru Outdoors, गट नंबर, ॲड्रेस दिला आहे. गुरु आउटडोअर्स, गट number 22/P, fifth floor, Sharda Business Hub, above Pentagon Hospital, Beed bypass, Satara परिसर, छत्रपती संभाजीनगर, MH Maharashtra 431001. मुलाखतीची तारीख दिली आहे 13 October 2025 to 17 October 2025. Time morning 10 AM to evening 6 PM. तर या ठिकाणी मुलाखतीचा वेळ दिला आहे 13 ऑक्टोंबर 2025 ते 17 ऑक्टोंबर 2025पर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीचा वेळ आहे मॉर्निंग 10, सकाळी 10 वाजेपासून ते इव्हिनिंगचे सायंकाळचे 6 वाजेपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे. For more details, contact us on. अधिक माहितीकरिता संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. अधिक माहितीकरता या संपर्क क्रमांकावर उमेदवार संपर्क करू शकतात आणि काही कागदपत्रे पाठवण्यासाठी हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. तर या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल आयडीवर उमेदवाराने संपर्क साधायचा आहे.